सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
विश्रामबाग परिसरातील जे काही अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमण होते त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. इथे मोठ्या अ, प्रमाणात आणि बरेच दिवसापासून नशाखोरीचा अड्डा हे तयार झाला होता आणि इथे जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावर आम्ही कारवाई सुरू ठेवणार आहोत. धन्यवाद.
सर, लावणार आहे.
हा, जे काही असा इन्सिडेंट होत आहे ज्या ठिकाणी प्रायव्हेट इमारतीमध्ये नशाखोरीचा अड्डा आहे तिथे रितसर त्यांच्याबद्दल पोलिसांना कंप्लेंट करावं लागेल. पोलीस त्याच्यावर ॲक्शन घेतील. महापालिकेच्या तर्फे अशा ठिकाणी कारवाई इथून पुढे चालूच असणार आहे.
सर, अ, काय उत्तर आहे?
जे काही कारवाई करण्यात आलेली आहे ते पूर्णपणे लिगली करेक्ट कारवाई आहे. धन्यवाद.
जिसको समझा था हीरो वही निकला लुटेरा, अशी या आयुक्ताची गत झाले. रेल्वेची जागा आहे, रेल्वेच्या नावावर सातबारा आहे. इथं कुठल्याही प्रकारची नशेखोरी नाही. मी स्वतः निमंत्रक आहे भयमुक्त नशामुक्तीचा. इथं कुठल्याही पद्धतीचा काही गैरकारभार नव्हता. केवळ विकासकांना, या बिल्डर लोकांना मदत करायसाठी ही जागा तोडायचं काम चाललंय. ह्यांनी हेरिटेज बिल्डिंग जी शंभर दोनशे वर्षापूर्वीची, इथं रेल्वेचं तिकीट काउंटर होतं, इमारत होती आणि सुव्यवस्थित होती. बाजूनी दगडी बांधकाम होतं, अजिबात ती खराब नव्हती. वरती काही पत्रा कौलं थोडी तुटली होती, पण ती जाणीवपूर्वक ह्या लोकांनी केली की ही जागा ह्यांना ताब्यात घ्यायची आहे, रेल्वेची जागा महापालिकेला ताब्यात घ्यायची आहे, म्हणून हे षडयंत्र केलंय ह्या आयुक्ताने. ह्या आयुक्ताला आम्ही सांगलीकरांनी हिरो मांडला होता, पण हा दरोडेखोर आहे हे या ठिकाणी आज कळलं आम्हाला. आता ह्या आयुक्ताला किती दिवस इथं सांगलीत राहतोय बघतो आम्ही.
तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा नव्याण्णव पंचाहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.